संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षण प्रश्न ज्वलंत असतानाच मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषण संपल्यानंतर ओबीसी बांधवांच्या वतीनं प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी वडीगोदरी इथं उपोषण सुरू केलं या उपोषणाची शासनाकडून दखल देखील घेण्यात आली मात्र या दोन्ही उपोषणामुळं मराठा आणि ओबीसी बांधवांमध्ये मतभेद निर्माण होताना दिसत आहेत परभणी येथील मराठा आरक्षण आंदोलनातील कार्यकर्ते किशोर रणेर आणि ओबीसी समाजातील नेते विशाल बुधवंत यांच्यामध्ये फोनवरून संवाद झालाय पाहूया या, या दोन पदाधिकाऱ्यांमध्ये काय फोनवरून संवाद झालाय तो बेकार ऐका ना तुम्ही जर म्हणता आम्ही निवडून दिला नाही का आम्ही पण गोपीनाथराव मुंडे साहेब धनंजय मुंडे असतील किंवा पंकजा ताई मुंडे असतील यांना मानलं नाही का असं थोडी तुम्ही पन्नास वर्ष सत्ता भोगली नव्हती हो तर किशोर ते वाईट आता ऐका ना ना मुंडेंनी जर भूमिका समाजाच्या विरोध ऐका तुमचं तर दोन टक्के वेगळं आहे तुम्ही तर बोलायला सुद्धा नाही पाहिजे आरक्षण दोन टक्के वेगळे तुम्ही ओबीसी सुद्धा माझं ऐका ना पंकजा समाजाच्या विरोधात काही कधी केलं का हो त्या मल्ल्याना आरक्षण उपोषण करून आरक्षण मिळते का तसं कधी बोलला ऐका ना पाटलांनी भूमिका नाही घेतली त्यांना पाडण्याची समाज त्यांच्या विरोधात गेला एकही मुळे आता समाजाला कळाले की बाबा कोण विरोधात बोलायले कोण काय समाजाला अधिकार आहे मतदान करायचा कुणाला करायचं असं कधी म्हणले का कोणाला किशोरजी काय चालले भाऊ तुम्ही असं बोलायला नव्हतं पाहिजे काल काय काय बोललो किशोरजी ऐका ना ऐका ऐका ना तुम्ही तुम्ही नाही का हबूक ठोकलं तुमच्या जातीसाठी आम्हाला काय वाटणार नाही तुम्ही तुमच्या जातीसाठी लढा द्या काही अडचण नाही हो आमचं काय मत आहे आम्ही संपूर्ण महाराष्ट्र मराठा समाज जरांगे पाटलाला दैवत मानते आज बरोबर आहे तर तुम्ही काय म्हणले की बाबा जरांगे पाटलांची एवढी अवकात आहे का एवढी ऐका ना ऐका ना माझा अवकात आहे का त्यांचं वजन आहे का येऊन जाऊन धनंजय मुंडेला टार्गेट करतात बरं मला सांगा भाऊ धनंजय मुंडे हे कॅबिनेट मंत्री आहेत धनंजय मुंडेंनी त्या आंदोलनास्थळी आल्याच्या नंतर मध्यस्थी केली होती पहिले दादानी ऐकलं होतं का नाही त्यांचं का नव्हतं ऐकलं काय बोलू ऐका ना ऐका ना माझं तुम्ही ऐका ना आणि पंकजा ताई पडल्या तर ता पंकजा ताई त्यांच्या स्टेटमेंट मुळे पडल्या का बजरंगी पाटला आणि मुद्दाहून पाडल्या नाही ना ऐका ना तुम्ही हॅलो हे सगळं मान्य हां कसा कसं झालंय आता तुम्ही आम्ही घरचे आहेत तुम्ही व्हिडिओ नीट पहा अवकाद बिकत काढेल नाही बरं अवकात नाही काढली तुम्ही जरांगे पाटलाला काय अपशब्द बोलले ऐका ना काहीच नाही ऐकून घ्या ना जरांगे त्याला विषय संपून जाते काय मोठ्या मनानं ऐका ना मनामध्ये असं काही चुकलं असेल तर बदल दिलगिरी व्यक्त करतो मना मी काही बोललो आहे तुम्ही म्हणले ना हो तुमचे जरांगेच तुझं वजन किती अरे तुरे नाही बोलले जरांगे पाटला नाही पुरा एकदा ऐका ना ऐका ना भाऊ तुम्ही अरे तुरे बोलले नाही जरांगे बोलले नाही बोललो हां नाही बोलले ना तुम्ही बघा भाऊ अवकात म्हणजे परिस्थितीच असती ना मल... था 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 मला असं मराठीमध्ये परिस्थितीच म्हणतात ना ऐकून घ्या ना किशोरजी माझं ऐका ना भाऊ ऐका ना अवकातला परिस्थितीच म्हणतात का नाही नाही ऐकून घ्या मला तर सांगा हो का नाही सांगा ना परिस्थिती व्हिडिओ बघा ना परिस्थिती ना अवकात म्हणजे सारखेच शब्द आहेत ना परिस्थिती नाही काढली ऐका ना मी काय म्हणायला तुम्हाला आपण परिस्थिती खराब असली ना भाऊ असंच म्हणतात ना अवकात नाही तुझी परिस्थिती म्हणजे बरोबर बरं ऐका मला सांगा मला दोन तीन प्रश्नांची उत्तर द्या ना तुम्ही आता साँगा, मला सांगा भाऊ आपला रामराम राम होते आपण काम करतो आपण तुम्ही आम्ही काम केलं आंदोलनात काम केलं सगळ्या गोष्टी झाल्या ऐका तर ह्याच्यामध्ये तुम्हाला असं कधी वाटलं का हो की मराठी आमच्यासोबत भाव करतात किंवा आम्हाला ऐका ना तुमची बी परिस्थिती तुमची बी काय हे खराब होती एका काळी तेव्हा तुम्ही वरपुडकर वरफोडकर साहेबचा हात धरून तुम्ही मोठे झाले साहेब ऐका ना वरपूरकर साहेबांना कधी तुम्हाला दुजा भाव कधी केला का कुणीच केलं नाही ना तुम्ही नाही त्यांनी केला नाही समाजातील राहत असताना तुमच्या मित्र मित्रपरिवारानं केलं नाही मग कधीच केलं नाही बोलायचं कारण आहे का मला सांगा बरोबर काहीच नाही ना समोर होता म्हणून तुम्ही नाही का त्या वोगात बोलून गेले तुम्हाला पेक्षा तापमान होत असाल मैश्वरजी हा बोला व्हायला एखाद्या शब्दाला धरून विपर्यास व्हायला लागलाय आमच्या पाटला सांगितलंय आम्हाला अब का भाऊ कसं असते आम्ही इथं काम करतो आम्ही जरांगे पाटलाचे समर्थक आहेत आम्ही सोबत काम करतो तर आम्हाला हे उचित वाटलं नाही ना आम्ही कालच तुम्हाला उत्तर दिलं असतं ना पण आम्ही उत्तर दादा काय म्हणले आम्हाला म्हणू दादा हे उत्तर द्यायचा वेळ नाही म्हणे दोन महिने शांत राहा कोणाला काही म्हणू नका पण मी तुम्हाला फोन का केला माहितीये का तुम्हाला विचारण्यासाठी केला पण तुम्ही म्हणायला विपर्यास करायला बरोबर मग तुम्ही मान्य करायला सगळ तुम्हाला त्याचा विपर्यास व्हायला वाटल्यास आपण भेटू मला दोन चार फोन आले नाही मला पूर्ण महाराष्ट्रातून फोन येतील तुम्ही ते दोन्ही फोन बंद करावं लागतील तुम्हाला हो मान्य ऐका ना आज नाही का राजकीय भूमिका घ्या तुम्ही जरांगे पाटलाच्या विषय हे ना तुमचं काही मत असेल तर तुम्ही राजकीय समाजाप्रती घ्या अडचण नाही पण ऐका ना ऐका ना आता समजा एकेरी बोलणे किंवा तुम्हाला मराठा समाज आमचा मोठा बांधव इथून सुरुवात आहे ऐकून घ्याय ना मराठा समाजाच्या आरक्षणाला आमचं काही हरकत नाही इथून सुरुवात आहे मला काय म्हणायचं भाऊ त्या कायद्याच्या सरकारच्या आणि ह्याच्या संविधानाच्या गोष्टी येतात आणि मराठा पाहिजे रोडवर नंबर दोन आहे का मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाजूनं विशाल बदून वैयक्तिक आणि सगळेच जण आमची कोणतीही अडचण तुमच्या आरक्षणाला नाही तुम्हाला अतिरिक्त आरक्षण भेटण्यासाठी कुठं आमची गरज सांगा आम्ही तुमच्या पुढे ना आम्ही काय म्हणालो तुम्हाला ऐका आता तुम्ही अतिरिक्त आरक्षणासाठी म्हणाले ना हो ते असंविधानिक आहे मान्य करता का नाही तुम्ही ऐका ना पन्नास टक्केची मर्यादा ओलांडता येते का तुम्ही सांगा मला त्याला अधिकार आहेत ना अधिकार नाहीत हो ते केंद्राला अधिकार आहेत केंद्राने समजा वाढवलं ऐका ना आता बिहारमध्ये रद्द झालं ना हो पासष्ट आरक्षण किशोरजी हा माझा आपल्याला एक मुख्यमंत्री आणि एक उपमुख्यमंत्री आपल्या समाजाचा आहे ऐका ना माझं त्याचा विषय चल हो मी काय म्हणालो तुम्हाला आता रांगे पाटलाची सगळ्या जी भूमिका आहे मला सांगा भाऊ जर कुणबी नोंदी आमच्या अठराशे ब्याऐंशी पासून असतील किंवा दीडशे दोनशे वर्षापासून आम्ही कुणबी असतो जे की छत्रपती शाहू महाराजांनी एकोणीशे दोन ला आरक्षणाची सुरुवात केली मान्य आधी कुणबी नोंदी आमच्या आहेत ना तुम्ही ते मान्यच करा कोण हॅलो हा आम्ही काय म्हणतो ज्या कुणबी नोंदी तुमच्या आहेत त्याला आम्ही रद्द करलो त्या चुकीच्या दिल्या तुम्ही त्या रद्द करा मानले ना हॅलो ऐका ना चुकीच्या दिल्या असतील तर रद्द केल्या पाहिजे आम्ही पण मान्य करतो ना पण त्या दिल्याच नाही ना चुकीच्या सरकार नोंदी आम्ही थोडी घरून जायलोत बसून ज्या तुमच्या नोंदी आहेत त्या नोंदीला आमचा आक्षेप नाही कालचा जो मोर्चा कालचा जे रस्ता रोख होतो का मला एक सांगा प्रत्येक तुम्ही आता मराठा आहेत मी हो समाजाशी समाजासाठी समाजासाठी काम करावं हो काम करायला अडचण नाही तुमच्या हाके यांनी करावं भुजबळांनी करावं सगळ्यांनी करावं पण मर्यादा असती न हो कोणत्या गोष्टीला आता एवढा वडाताण एवढा राजकारण करायचं तुम्हाला महाराष्ट्रात लोक याची माती भडकवायचे लोक असे संपून टाकायचे सगळे ऐका ना तर ते ते तुम्ही आम्ही तुम्ही आम्ही एक काम केलं पाहिजे तुम्ही आम्ही गजूज मला फोन आलता तुम्ही आम्ही आता, आता आम्ही रोज करतो की आपण हे दरी कमी केली पाहिजे तुम्ही समजून घ्या ऐका ना आम्ही तयार दरी कमी करायला तुम्ही हे बघा आमचं मत काय तुम्ही आम्हाला आपण सगळे खाली एक येतो ह्या नेत्यांमुळे तुम्ही भडकू नका ना विनाकारण ऐकू या ऐका ना सरकारला जर मागणी एखादा समाज करत असेल माय बाप हे म्हणून सरकार तर त्याला त्याला आक्षेप काय आहे जर समाज सरकारला द्यायचं असेल कायद्यात बस सरकार देईल तुम्ही म्हणाले की त्यांना ओबीसीत घेऊ नका ओबीसी हे प्रवर्ग आहे ऐका एक, एक प्रवर्ग आहे ना ओबीसी तुम्ही आकाशातून आले का सगळे जण ओबीसीत सांगा बरं नाही मग घातलं गेले तुम्ही काय स्पेशल आहेत का कोणी ह्याच्यामध्ये ब्राह्मण असू मारवाडी असू कोमटी असू कोणताही इतर समाज असू मराठा देखील असू हे ओबीसी मध्ये जाता येते हा मागास वर्ग आयोग ठरवल की बाबा हा समाज मागास आहे का नाही आहे मी में में तुम्ही माझा आहे का हॅलो तांत्रिक बाबीत तुम्ही आम्ही जाण्याचं कारण नाही तांत्रिक बाबी शासन शासन तपशील मग ऐका तुम्ही ऐका ना मग मला हेच म्हणायचं आहे की बाबा तुम्ही बरं ठीक आहे उपोषण पण केलं तुम्ही आमचं उपोषण संपलं की लगेच तुमचं उपोषण सुरू आम्हाला त्याची काय अडचण नाही आम्ही त्याच्या विरोधात पण नाही तुम्ही तुमचं उपोषण करावं तुमच्या मागण्या सरकारला मागाव्या पण देऊ नका ही मागणी चुकीची आहे ना तुम्ही असं द्या आम्हाला आणखीन काहीतरी द्या म्हणून मागा ना हॅलो या विषयावर एकदा काय करू माहितीये का आपण सगळेच बसू ना, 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 बसू पण तुम्ही मला हे सांगा तुम्ही बोललेलं का नाही करता मी जरंगे पाटला बद्दल काही आक्षेपार्य बोललेलो नाही तो व्हिडिओ तुम्ही पुन्हा एकदा पहा मी तुमच्याकडे येतो तुम्हाला तो व्हिडिओ दाखवतो काय विपर्यास मला माहित नाही मी तुम्हाला दाखवतो हे फक्त केवळ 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 विपर्या मध्ये स्पष्ट आहे ना हो भाऊ तुम्ही असं कसं बोलू शकता स्पष्ट ऐकू आले ना हे किती तू का तुम्ही हॅलो मी एकेरी बोललेलो नाही ते पुन्हा एकदा सांगतो तुम्हाला किशोरजी मान्य झरंगे एकेरी बोलले नाही म्हणून नाही तुम्ही काहीच बोलले नाही पाटलाबद्दल मग हे मान्य पाटलाबद्दल मी बोलत ऐकून या ना मी काय म्हणतो माहिती का समजा असं त्याला दोन मिनिटासाठी आता जिंतूरचा विषय जिंतूर मध्ये मागच्या पस्तीस वर्षापासून आम्ही आमदार निवडून देतो भावना किंवा बुडीकर अहो आम्ही गोपीनाथराव मुंडेंना आणि धनंजय मुंडेला का निवडून दिलं नाही का आम्ही ऐका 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 हो मग मला काय म्हणायचं माहिती का जर समजा ऐकून घ्या ती भूमिका समज त्यांनी तशी घेतली का तुम्हाला तिथं मतदान नाही पाहिजे का आम्ही म्हणलो इथं तुम्हाला आमचं मतदान नाही पाहिजे का कारण ओबीसी बहुल मतदार सगळे जिंतूर ओ ऐका ना ओबीसी भाऊ का नसू तुमचे आजपर्यंतचे समाज बांधव जे कोणी ओबीसीचे आलेले ते आलेले का नाही एवढे निवडून सांगा मला का बोलाय ऐका ना असं मी तुम्हाला काय म्हणतो मी नाही का इथं काय झालंय इथं बघा कसं असते भाऊ दबाव तर आम्ही दबाव म्हणून काय म्हणून देणार आमचे आमदार खासदार असतील यांच्या मार्फत देऊ शकतो एकतर निवडणुकीच्या मार्फत देऊ शकतो नाहीतर आंदोलनाच्या मार्फत देऊ शकतो सरकारवर दबाव बरोबर आहे हो, हो. व्यतिरिक्त आम्ही कोणता दबाव देणार आहे सरकारवर म्हणून आता आम्ही राजकारणाचा आहे जरांगे पाटलाची भूमिका राजकीय वाटते का, राज का तुम्हाला कधीतरी नाही आम्ही कुठे काय म्हणलो भूमी तळमळ येऊ समाजासाठी त्या माणसाची तुमच्या लेकराबाळांना आरक्षण आहे हो तसं तुमच्या लेकराबाळांना शैक्षणिक आरक्षण मिळलंच पाहिजे काय ऐका ना जरंगी पाटलाची हीच भूमिका आहे शैक्षणिक असो नोकरीत असो हे बघा जरा मिळज सुरुवातीला नाही का बोलताना सुद्धा म्हणले होते राजकीय आरक्षणाचा विषय निघाला होता तर पाटील म्हणले त्यावर आपण चर्चा केली पाहिजे आपण चर्चा करू तुमची इच्छा असेल तर कोणी चर्चा झालं नाही अच्छा त्यावेळेस म्हणले नव्हते का तुम्ही त्यांच्या तु, क्लिप काढा बघा मागच्या क्लिप त्यांच्या परंतु एकच परंतु पाटलाला ऐका ना पाटलाला तुम्ही टार्गेट जेवढं करताल ना तेवढं समाज एकत्र होईल आणि तेवढा पाटलाला टार्गेट करण्याचं काही कारण नाही तो माणूस त्याच्या समाजाची भूमिका घेतो तो माणूस त्याच्या समाजासाठी झगडतो जो माणूस ज्या समाजासाठी झगडतो तो माणूस त्या समाजासाठी देव आहे आज त्या माणसाला सहा कोटी मला टन घेतले पाहिजे माणूस काही का समाज एवढ्या एवढं किशोरजी एवढी आम्हाला आहे विषय काय व्हायला लागलं माहिती का एकमेकाचं रायवल हे आपण कुठेतरी थांबू नाही भूमिका ऐका ना आमची भूमिका आहे आम्ही माग पण त्या यशवंत काळे साहेबांना सुद्धा आम्ही म्हणलं होतं त्याच्या सेलू मध्ये घटना झाली होती आम्ही म्हणलं तिथं पण असं झाली आता विषय हे बोलायसारखा नाही पण तिथं झाली घटना आम्ही पण पुढाकार घेतला तुम आम मी म्हणलं शांतता कमिटीची बैठक लावा दोन समाजातली पुढारी बोलवा आणि तिथं बैठकीत सगळं मिटवा आणि जर आपण जर पेटत राहिलं हे बघा तुम्ही जर ऐका ना तुम्ही जर म्हणता जिंतूरला आम्ही निवडून दिलं नाही का तर आम्ही पण गोपीनाथराव मुंडे साहेब धनंजय मुंडे असतील किंवा पंकजाताई मुंडे असतील यांना ना हो नाही का असं थोडी तुम्ही पन्ना, पन्नास वर्ष सत्ता भोगली नव्हती हो तर ते वाईट आता म्हटल्यावर ऐका ना मुंडेंनी जर भूमिका समाजाच्या विरोध ऐका तुमचं तर दोन टक्के वेगळं हो तुम्ही तर बोलायला सुद्धा नाही पाहिजे आरक्षण दोन टक्के वेगळं आहे तुम्ही ओबीसी सुद्धा नाहीत माझा का ना पंकजा मराठा समाजाच्या विरोधात काहीतरी केलं का हो त्या मल्ल्या ना आरक्षण उपोषण करून आरक्षण मिळते का तसं पाटलांना ऐका ना पाटलांनी भूमिका नाही घेतली त्यांना पाडण्याची समाज त्यांच्या आगा विरोधात गेला मुळ आता समाजाला कळाले की बाबा कोण विरोधात बोलायले कोण काय समाजाला माझा अधिकार आहे मतदान करायचा कोणाला करायचं असं कधी म्हणले का कोणाला कुणाला माहिती ना आम्ही इथं परभणी जिल्ह्यामध्ये बैठका झाल्या पाटलांच्या जानकर साहेबांचं तुम्ही काम केलंय मला माहितीये मी तुम्हाला मी तुम्हाला सांगतो आम्ही पाटलांना भेटायला गेलो की पाटील आम्ही उमेदवारी द्या म्हणून आमच्या एका माणसाला तर पाटील काय म्हणले माहितीये का मी उमेदवारी देणार नाही राजकारणात मला रस नाही माझा का काही घेणं देणार नाही मी कोणाला काहीच म्हणणार नाही तुम्ही मला बोलू नका तुमचं माझं मैत्री आहे हे शब्द सांगतो तुम्हाला पाटलांचे आणि पाटील म्हणले माझा काही संबंध नाही तर मी म्हणलं पाटील ते विषय सोडा आमचा विषय झाल्यानंतर दुसरा तर मी म्हणलं गोर तालुक्यामध्ये कुस्त्यांचा कार्यक्रम आहे आपले तिथं बांधव म्हणलेत की पाटलांना निरोप द्या तुम्ही या म्हणून तर पाटील म्हणले घे बरं रजिस्टर म्हणले त्यांच्या सहकार्याला म्हणले आणि लिहा बरं म्हणले यांचं काय ते असा दौरा ठरला भाऊ ते आणि मोदी साहेबांचा दौरा नंतर ठरला आमचा रूट बदलावा लागला आम्ही सगळं केलं मान्य तुमचं तुम लोकांना काय वाटलं गैरसमज की इथं दौरा पाटलानं काढला चूक आहे हो आम्ही पाटलाला आणलं आम्ही पाटलाला मजबूर केलं इकडे यायला पाटलाला यायला इथं कोण पाटील कसं काय दौरे काढले पाटलं ना असं म्हणू शकता तुम्ही तुम्ही म्हणले हाके म्हणले ना जानकरला तिकडे दौरे केले पाडायसाठी बैठका घेत्या तिकडे केले हाकेंना माहिती आहे का काय परिस्थिती होती ते कसं असतं ऐकायला बघा एकदा काय झालं ते त्यांच्या बैठका घ्यायला गेले समाजाच्या हितासाठी गेले गेले पण पाच मध्ये झाल्या सांगा संपूर्ण महाराष्ट्र जर तसं करायचं असलं असतं ना संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला असता कुणाला तरी सांगितलं असतं पाटलांनी एक शब्द सुद्धा सांगायलो की पाटलांनी कुणालाही म्हणले नाही ह्याला निवडून द्या ह्याला पाडा पाटील फक्त म्हणले आपल्या जर सरकारच्या आपण जर सरकारला मागणी करत असो आणि सरकारचं आणि पंकजाताई मुंडे सरकारमध्ये ह्याच्यात आमची काय चुक आहे जानकर सरकारमध्ये ह्याच्यात आमची काय चुक आहे त्यांनी घ्यायची महाविकास आघाडी कोण उमेदवारी निवडून आले असते ते खरी गोष्ट तुमचा दोष आणि आम्हाला आमच्यावर कशाला तुम्ही खापर फोडता विनाकारण खरी गोष्ट आहे खरी सरकारच्या विरोधात आम्ही मतदान करणार का नाही तुम्ही पण करणार उद्या बीजेपीच्या विरोधात दिवस करणार करणार मग आणि मग तुम्ही ही भूमिका समजून घ्या ना हे बघा इथं काय झालं अग्रेशन मध्ये सगळे जर राहिले तर इथं नुकसानच होणार दोन्ही समाजात याच्यामध्ये जरी असंच चाललं ना नाही नाही म्हणजे ऐका ना पाटलाचं मला एक सांगा भाऊ पाटलाचा एकदा तरी शब्द ऐकला तुम्ही ओबीसीच्या विरोधातला कधी एकच एकच एक शब्द सांगा मला नाही नाही हॅलो बघा मराठाच्या विरोधात सुद्धा ओबीसी नाही ऐका ना गाव पातळीवर आपण सगळे एकच येतो भाऊ पाटलांचं हेच म्हण नाही आता विषय काय झालाय माहितीये का पक्का ताई पडल्या बरोबर आहे जानकर पडले असा अशा बर जानकर साहेब म्हणले नाही माझं साडे चार लाख मतदान आहे इथं धनगराचं मी निवडून हो हो त्या बेसवर टाकले ना जानकर साहेब त्या बेसवर झाले हो त्या म्हणता तुम्ही जातीवाद आम्ही करतो म्हणून एकमेक आलो ऐकायला कोणत्या समाजाला तुम्ही असो मी असो आपल्याला जिथे कुठं समजा निवडणूक लढायच्या त्या निवडणुकीत त्याच्या त्याच्या समाज असते काही एक गठ्ठा मैदान त्याला वाटतं बरोबर आहे का नाही भाऊ मला असं मान्य पंकाच्या ताईला तिथं बीडमध्ये मराठा मतदान असं नाहीये का आहेच ना निवडून आले तर तुम्हाला अडचण व्हायची गरजच नाही ना नाही हॅलो मी काय म्हणतो ऐकून या विषय तो नाही चालला विषय असा चालला की जे समजा त्यांच्या जवळचे माणसं आतापर्यंत ज्यांनी समजा मागच्या वीस पंचवीस वर्षावरून सोबत राहिले सोबत काम केलं त्यांनी त्याला पद दिले असेल यांनी त्याला मदत केली असेल तिथून ते मायनस झाल्या ते दुःख समाजाला म्हणजे कोणाला आमच्या समाजाला झालं किंवा हे पंचवीस वर्षाला आपण शोधेल ऐका ना ज्या वेळेस आतापर्यंत सगळ्या मराठा समाजानेच निवडून दिलं नव्हतं त्यांना हो मान्य हो हो बीड़ हो काम, ना दुःख जर समाजासाठी त्यांचं बरं हे प्रीतमताई होत्या त्यांनी काय काम केले बीड बीडमध्ये बीडीकरांना माहिती आहे आम्हाला माहित नाही आम्ही गेलो सुद्धा नाही हो बरोबर मला सांगा वर निवडून देतात का त्यांना मराठीने मतदानच केलं नाही कामाचे गुरु कुणी कामावरच निवडून दिलं अहो कामावर नाही हो मराठी निवडून दिलं नाही का त्यांना हो दिलं विकास सगळ्यांनाच माहिती आहे किती विकास त्या फ्रेश होत्या दिलं बघा मरा गोपीनाथ मुंडे साहेब असतील सगळे असतील हो। सगळ्यांनी एकमेकांना मदत करूनच केलेलं आहे ना आता हो। मला सांगा जर भूमिका जर समाजाची जरंगे पाटील घेता असतील तर तुम्ही आम्ही आता तुम्ही तर दोन टक्क्यात वर येतो तुम्हाला तर काही तुम्ही वेगळे येत ना भाऊ तुम्ही तर आमच्या सोबत राहायला पाहिजे उलट ऐका ना ऐका ना ओबीसी आम्ही म्हणालो का ओबीसी आमचे विरोधक आहेत अहो भाऊ आम्ही जर ऐका ना संविधानानं अधिकार दिलेला आहे ना जे बाबा जे प्रवाहाच्या बाहेर त्यांना प्रवाहात आणण्यासाठी ओबीसी प्रवर्ग आहे मान्य मान्य तर त्याच्यामध्ये जर आपण येत असू मराठा बांधव येत असतील तर अडचण काय म्हणजे आम्हाला यायचं नाही म्हणजे तुम्ही काय वरून येताना आकाशातून आणला का ते ओबीसी प्रवर्ग हॅलो आम्ही आकाशातून आणला नाही तो आमच्या मालकीचा माझा ऐका ना ओबीसी प्रवर्गामध्ये जे आतापर्यंत याच्या अगोदर त्या जाती गेल्या तीस शिश्यात्तर जातात ना अशा टप्प्या टप्प्याने गेल्या ना आमचं आमचं म्हणणं त्या तुमच्या आरक्षणाला नाही हे पाटला बदल तुमची बरोबर आहे ना तुम्ही बोलले नाही पाटला बदल हे मान्य करताना तुम्ही हो तुम्ही ते त्यांच्या आरे तुरे पण बोलले नाही त्यांना हे पण मान्य करताना तुम्ही ऐका ते आधी नाही मी ऐकलंय हो मी मला पन्नास ऐकलंय मी मला रात्रीच बोलायचं होतं पण कसं आहे भाऊ एकदम असं जर झालं ना चिघळत आहे वातावरण आणि पाटलांच्या आदेशामुळे आम्ही काहीच बोललो नाही काल घालू नाही बोललो नाही कोणतं स्टेटमेंट नाही काहीच नाही हॅलो काय आता बरं मला सांगा इतके जर तुमचं म्हणजे आंदोलन चाललंय हो आम्ही तरी कुठे काही बरे शब्द बोललो का नाही नाही आम्ही कुठं म्हणलो तुम्हाला आम्ही काहीच तो विषय ना किशोर जे ऐकायला तुम्ही आणि आम्ही पर्सनल घ्यायचं काही कारण नाही समाधान सुद्धा एक प्रकार कारण नाही पाटलाचा विषय आला तर पर्सनल होणारच ना, हो ना हो तो तर जरंगे पाटला जर आम्ही बोललो तर ना हो ना बोलले तर आता तुम्ही नाहीच म्हणाले मी बोललोच नाही म्हणाले तर ठीक आहे ना जरांगे पाटला बर जरंगे पाटला याच्या आधी मला इतके मेळावे झाले ओबीसी चे ओबीसी मेळावे तुम्ही बघायला तीन चार झाले आम्ही काम करतो आम्ही कधी स्टेटमेंट केलं का सांगा बरं तुम्ही नाही नाही तुम्ही स्टेटमेंट केलं असत ऐका ना तुम्ही केलं नाही केलं जरी तर पाटलांनी काय सांगितलं की शांत राहा तर बरं हो सांगा कोणत्याही समाज मराठा समाजाच्या ठिकाणी कुठं अशी घटना घडली का की त्रास झाला कुणाला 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 म्हणजे असं हेतू पुरस्कार कोणी बोलल अहो पाटलानं खूप संयम पाळला आहे ते खूप माणूस मोठा आहे हो तुम्ही नाही का आणि त्यांचं आता भाऊ त्यांची परिस्थिती आम्हाला माहिती काय ते कसं एवढं कष्ट करायला ते, करा ते समाजासाठी आणि त्याच्याबद्दल आम्ही थोडंसं भाऊकेत आणि त्याच्याबद्दल ऐकून कसं घेणार म्हणून तुम्हाला कळकळीची विनंती आहे याच्यानंतर सुद्धा आपण आता तुम्ही बसायचं म्हणले आपण बसू बोलू परंतु ह्याच्यानंतर सुद्धा ओबीसी आणि मराठा समाजात एक राहावं ही आमची भूमिका आहे जरा पाटलाची भूमिका आहे आणि पाटलाच्या भूमिकेसोबत आपण जाऊ आणि दोन षटके जाऊ दोन जाऊ ऐका दो दो मारल्यावर पाणी वेगळं होत नसते मान्य म्हण आपण ओबीसी मराठा एक आहे म्हणून थोड्या दिवसात ओबीसी मध्ये येणार आहेत काळजी टक्के हॅलो तुम्हाला वेलकम तुमचं स्वागत आहे ना आपण कधी भी तुम्ही सांगाल त्या दिवशी एकत्र आपण हे दोन तीन समाज म्हणजे ओबीसीतले मराठा प्रमुख लोक एकदा बसू इथं बसू जिंतूर कुठेही बसू संपूर्ण कुठे तुम्ही म्हणताल त्या ठिकाणी बसू काय शंभर टक्के शंभर टक्के